नमस्कार. पुण्याच्या जवळच संडे आउटिंगसाठी एखादा सुट्टीचा दिवस घालवण्यासाठी मी तुम्हाला आम्ही गेलेल्या सहलीबद्दल सांगितलेलं आहे. त्यानंतर मला बऱ्याच जणांच्याकडून ईमेल आले आणि विचारणा करण्यात आली आणि त्यांनी विनंती केली की सर, या रिसॉर्टबद्दल आणखी आम्हाला डिटेल्स माहिती द्या, आणखी काही फोटो व्हिडिओ असेल तर ते आम्हाला दाखवा, तिथे रेट काय आहे, जेवणाचा मेनू काय असतो, त्याबद्दल विचारणा केलेली आहे. त्यामुळे मी असं ठरवलं की आणखीन एक व्हिडिओ करावा आणि या रिसॉर्टबद्दल पूर्ण माहिती अगदी सविस्तरपणे तुम्हाला द्यावी, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी ट्रिप काढता येईल. चला तर मी तुम्हाला आता कॉटेजेस, आजूबाजूचा परिसर, तिथला मेनू, त्याचे दर या सगळ्यांची माहिती देणार आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमचं माझं YouTube channel Crown India channel कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुण्यापासून म्हणजे दांडेकर पुलापासून साधारणपणे 20 किलोमीटर अंतरावर हे रिसॉर्ट आहे. पानशेत khadwasala backwaters च्या काठावर अगदी हे सुंदर असं रिसॉर्ट आहे. खडकवासल्यावरून सरळ पुढे गेल्यानंतर पानशेत फाट्याला उजव्या बाजूला वळल्यानंतर तुम्हाला आतल्या बाजूला हे रिसॉर्ट पाहायला मिळेल. रस्ता चांगला आहे, पार्किंगची पुरेपूर व्यवस्था आहे. आत आल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची सिटआउट आहेत पाहायला. पानशेत वरसगाव backwaters चं दृश्य विलोभनीय आहे. इथे एकूण 4 कॉटेजेस आहेत. चारही कॉटेजेसमधून पाण्याचे विलोभनीय दर्शन होत असते. पहा, संपूर्ण वुडन म्हणजे लाकडापासून बनवलेली ही कॉटेजेस आहेत. अतिशय प्रशस्त असं कॉटेज आहे. मित्रांनो, या कॉटेजचं एका दिवसाचं भाडं आहे फक्त 3000 रुपये. त्याला बाल्कनी अटॅच आहे. बाल्कनीमधूनचं दृश्य पहा, अतिशय सुंदर दृश्य, नयनरम्य, संपूर्ण बॅकवॉटर दिसतंय तुम्हाला. मस्तपैकी बसायला बाल्कनीला पानशेत धरणाचं पाणी तुम्हाला दिसतंय.
पानशेत वरसगाव डॅमचं पाणी अप्रतिम दृश्य.
वाह, क्या बात है.
पाणी पहा.
अशी ही सुंदर रूम. मित्रांनो, शक्यतो 1 नंबरची कॉटेज बुक करा, तिथून दृश्य अतिशय सुंदर आहे. मी आता सगळी फोटोग्राफी करतोय 1 नंबर कॉटेजमधून. तिथून सगळ्या गोष्टी जवळसुद्धा आहेत आणि व्ह्यू पण उत्तम आहे. प्राधान्य 1 नंबर कॉटेज. दुपारची डुलकी झाल्यानंतर मस्तपैकी गरम गरम भजी, खारी मिरची आणि चहाचा जरूर आस्वाद घ्या. वा वा, क्या. कॉटेजच्या बाहेर येऊन चक्क झोपाळ्यामध्ये बसून तुम्हाला आता सनसेटचा आनंद घेता येईल. विलोभनीय दृश्य पहा. वाह, सनसेट पहा अगदी समोर.
अप्रतिम दृश्य बघा, एक खास असं वैशिष्ट्य आहे या रिसॉर्टचं. आता सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम, अतिशय खुसखुशीत आणि टेस्टी घरगुती पद्धतीचं जेवण इथं मिळतं आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही फूड अवेलेबल आहे. तुम्ही काही chicken मधल्या, एग्समधल्या डिशेस मागवू शकता. व्हेजमध्ये आलू मटर आहे, मिक्स व्हेज आहे, पुष्कळ प्रकारच्या डिश तुम्ही त्यांना आधी सांगायचं, फर्स्ट क्लासपैकी डिश बनवून देतात.
हा, AC आहे म्हणा, तसं काय नाही ते.
पहा, अगदी चमचमीत आणि स्वादिष्ट.
बाई, काय म्हणता, तब्येत वगैरे ओके?
सकाळी सकाळी आजूबाजूला फेरफटका मारला. पाण्याच्या बाजूने फेरफटका मारल्यानंतर झकासपैकी पोह्या बिह्याचा नाश्ता करून गरम गरम चहा घेऊन आम्ही त्यानंतर 11च्या सुमाराला परतीच्या प्रवासाला लागलो. खिशाला फारशी मोठी कात्री न करता हे उत्कृष्टपणे एन्जॉय करण्याचे जर ठिकाण आहे, आपण जरूर या ठिकाणी भेट द्या. धन्यवाद.